6 मार्च रोजी 2 तास धरणे सत्याग्रह, विविध कार्यालयांमध्ये माहिती पत्रिका जिल्हाध्यक्ष अशोक चौधरींच्या वतीने जाहीर, आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन. दिनांक 6 मार्च 2025 रोजी सर्व सहकारी निम सरकारी शासकीय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, नगरपालिका नगर परिषद कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्यतर्फे सत्याग्रह आंदोलन करण्यात येणार असून दिनांक 6 मार्च रोजी या आंदोलनात 2 तास आपले द्यावेत व सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी या सत्याग्रह आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी यांनी केले आहे. संपूर्ण राज्यात सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळच्या सत्रात आंदोलन करण्यात येणार असून त्या पार्श्वभूमीवर जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी यांच्या वतीने त्यांच्या सहकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी विविध सर्वच शासकीय कार्यालयांमध्ये 2 तास धरणे सत्याग्रह आंदोलनाचे पत्रक चिटकवण्यात आले. तर आंदोलनात शासकीय निमशासकीय सर्व कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन यामार्फत करण्यात आले. याबाबत अधिक माहिती जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी यांनी दिली.
राज्य सरकारी कर्मचारी संघटना, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना व समन्वय समितीच्या वतीने दिनांक 6 मार्च 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर 2 तासाचं धरणं आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की मागे आपण संप केला होता, त्यावेळेस फडणवीस साहेबांनी अनेक मागण्या आपल्या मंजूर केल्या होत्या आणि त्याचे आदेश मात्र अद्यापपर्यंत निघालेले नाही. नुकतंच आम्ही नोटीस दिल्यानंतर त्यांनी DAचं पत्र काढलेलं आहे, परंतु त्याचा महागाई भत्त्याचा, वाहन भत्ता किंवा इतर भत्त्याच्या बाबतीत अजून कुठलेही आदेश काढले नाही. त्याचप्रमाणे जे शासनाने मंजूर केले होते संपाच्या वेळेस त्याचे आदेश मात्र अजून अद्यापपर्यंत निघाले नाही. ते आदेश सरकारने लवकरात लवकर काढावे यासाठी 6 तारखेला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रावर सत्याग्रह आंदोलन करणार आहोत. त्यात सरकारी, निमसरकारी व राज्यस्तरीय सरकारी कर्मचारी संघटना व जिल्हा परिषद कर्मचारी संघटना सर्व त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या धुळे जिल्ह्यातलं क्युमन क्लबसमोर आम्ही 2 तासाचं धरणं आंदोलन करणार आहोत. त्याच्यातल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपल्या सगळ्यांच्या नजरेमध्ये आहेत. त्या मागण्यांसाठी हे धरणं आंदोलन आहे. तरी सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या मागण्या आपण मंजूर केलेल्या आहेत त्यांचे आदेश पारित करावे, अन्यथा यापुढे बेमुदत आंदोलन करण्यात येईल ही सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो.